दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
नाही, मी तर डॉक्टर किरण लहामटेंना विनंती करेल, त्यांना विनंती केली होती का माणुसकीच्या दृष्टिकोनातून आपल्याला बघावं लागेल. आज पठार भागातील सुद्धा काही गावं जे आहेत ते अकोला विधानसभा मतदारसंघामध्ये आहेत, त्यामुळं पाण्याची ज्यावेळेस गंभीर प्रश्न निर्माण होतो त्यावेळेस आपल्याला माणुसकीच्या भावनेने पुढे यावं लागेल. आज पुढं पाणी येण्यासाठी मला नाही वाटत काय अडचण आहे. लहामटे साहेबांचं निश्चित आम्हाला सहकार्य राहील. आज जी काही मी माहिती घेतली त्यानुसार बऱ्यापैकी पाणी पुढं आलेलं आहे.
काय आव्हान कराल साकूर पठार भागातील जनतेला?
नाही, साकूर पठार भागातील जनतेला मी एवढंच आवाहन करेल का विजेच्या बाबतीत असेल, पाण्याच्या प्रश्नाच्या बाबतीत असेल, तुम्ही जो माझ्यावरती विश्वास टाकलाय, त्या संगमनेर तालुक्यातील जनतेने जो विश्वास टाकलाय त्याला कुठल्याही प्रकारे तडा जाणार नाही. समोरच्या व्यक्तीकडं राजकारण करण्यासाठी पराभवातून ते बाहेर यायला तयार नाही, त्याच्यामुळे ते आरोप प्रत्यारोप करून जनतेची जनतेने त्यांना घरी बसवलं त्यांनी, त्यामुळे जनतेला किती चिथावण्या देण्याचा प्रयत्न केला तरी जनता त्यांच्यावर राहणार नाही. उलट जनतेच त्यांना, जसं तुम्ही मगाशी विचारलं का त्यांनी आवाहन केलंय का आमदारला जाऊन प्रश्न विचारा, तर जनताच त्यांना प्रश्न विचारेल का चाळीस वर्षामध्ये तुम्ही या तालुक्यामध्ये काय केलं, का तीन महिन्यात हा विजेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.